पेरू देशाचे राजदूत विश्वास सपकाळ यांनी साधला इचलकरंजीतील शाहू विद्यार्थ्यांशी संवाद. पेरू देशाचे भारतीय राजदूत विश्वास सपकाळ यांनी सतरा हजार किलोमीटरवरून इचलकरंजी महापालिकेच्या राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलच्या दहावीच्या विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला. मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव विकास खारगे यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या मोटिवेशन व्याख्यानमालेतील पहिले पुष्प श्री सपकाळ I F S यांच्या व्याख्यानाने संपन्न झालं.
स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक शंकर पोवार यांनी केलं. पी ए पाटील यांनी विश्वास सपकाळ यांची ओळख करून दिली. राजदूत विश्वास सपकाळ यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांच्या प्रश्नांशी संवाद साधला. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ऑनलाईन मीटिंगसाठी विद्यानिकेतनच्या मुख्याध्यापिका शेलार मॅडम, राजेंद्र घोडके, माजी विद्यार्थी संघाचे पदाधिकारी ऑनलाईन उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार पी ए पाटील यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्ही इचलकरंजीकर ग्रुपचे अध्यक्ष उल्हास पुजारी यांचं सहकार्य लाभलं व नितेश शिंदे यांनी ऑनलाईन मीटिंगचं नियोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.